तर बार्शी तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं किंवा पुरामुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं, ग्रामस्थांचं नुकसान झालं, त्यांना मदतीचा हात म्हणून इंडियन रेड क्रॉसच्या वतीनं या ठिकाणी 1200 कुटुंबांना या ठिकाणी मदत देण्यात येते आणि आपण इंडियन रेड क्रॉसचे अध्यक्ष आहात. काय सांगाल आपण या उपक्रमाबद्दल?
आता आपल्या सर्वांना माहितीच आहे, सप्टेंबरच्या जवळपास 14 आणि 15 सप्टेंबर पासून जवळपास 28 सप्टेंबर पर्यंत आपल्याकडे मोठ्या स्वरूपात पाऊस झाला. प्रत्येक मंडळामध्ये दोन दोन तीन तीन वेळेस अतिवृष्टी आपल्याकडे झालेली आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे. अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं होतं, अनेकांच्या घरांची पडझड झालेली आहे. मग यामध्ये काम करत असताना जे दोन शेतकरी आपल्याकडे पुराच्या पाण्याने वाहून गेले होते, अशांना आपण 4-4 लाखाची तातडीची मदत त्या ठिकाणी दिलेली आहे. गौडगावचे जे शेतकरी होते त्यांना आपण 24 तासात मदत दिली होती. पांगरीचे जे शेतकरी होते लांडे, त्यांच्या कुटुंबांना पण आज पालकमंत्री महोदयांच्या हस्ते आपण 4 लाखाची मदत दिलेली आहे. शेतीचे जवळपास आपण 97,000 शेतकऱ्यांचे 1,04,000 हेक्टरच्या पिकांचे पंचनामे करून मदतीचा जो प्रस्ताव आहे तो अबकडचा प्रस्ताव आपण मान्य जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर आपण पाठवून दिलेला आहे. जवळपास आपल्याकडे जे घरामध्ये पाणी शिरलेलं आहे त्याकरिता आणि घरांच्या पडझडीकरिता मी गट विकास अधिकारी आणि जिल्हा परिषद बांधकामचे जे उपअभियंता यांना नोडल अधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती केलेली होती. त्यामध्ये त्यांच्याकडून पहिली जी यादी आपल्याला प्राप्त झालेली होती, असे एकूण 281 लोकांना आपण प्रति कुटुंब 10,000 प्रमाणे जवळपास एक 8 ते 10 दिवसांपूर्वीच त्यांच्या खात्यामध्ये आपण 10-10 हजार रुपये सुद्धा त्यांच्याकडे आपण जमा केलेले आहेत. जवळपास 1200 ते 1300 घर पडझडीचे प्रस्ताव किंवा प्राथमिक माहिती आपल्याकडे आलेली आहे. जिल्हा परिषद बांधकामचे जे अधिकारी आहेत त्यांच्या मार्फत त्याचं मूल्यांकन करून घ्यायचं काम चालू आहे. त्यांना सुद्धा जी मदत आहे ती आपण देणार आहोत. मात्र हे करत असताना रेड क्रॉस जी बार्शी रेड क्रॉस तर नामांकित संस्था आहेतच, मात्र बार्शीची जी शाखा आहे ती संपूर्ण भारतभरामध्ये एक नामांकित अशी आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मदतीसाठी तत्पर असणारी शाखा आहे. आमचे जे संस्थेचे सचिव आहेत अजित कुंकलोळ साहेब यांनी मागील 25 ते 30 वर्षापासून या संस्थेमध्ये काम करत असताना वेगवेगळ्या ठिकाणी मदतीचा हात त्यांनी मोठ्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी दिलेला आहे. मागच्याच महिन्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्या बार्शी शाखेच्या वतीने आपण मदत त्या ठिकाणी दिलेली होती आणि आज जवळपास 1200 कुटुंबांना आपण आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय गोरे साहेब यांच्या हस्ते त्याचा शुभारंभ आपण केलेला आहे. आता आपल्याला दिसतंय की आपण लोकांना त्या ठिकाणी अत्यंत सुरळीतपणे त्या ठिकाणी त्यांच्या मदतीचं वाटप त्या ठिकाणी आपण करत आहोत. मात्र हे करत असताना रेड क्रॉस सोसायटीला आम्ही जेव्हा मदतीचा प्रस्ताव त्या ठिकाणी दिला होता, आमची जेव्हा चर्चा झाली का असं आपण या ठिकाणी आपण करूया, तेव्हा तो प्रस्ताव दिल्यानंतर अतिशय तातडीने फॉलोअप घेऊन अजित सेठनी त्या ठिकाणी मदतीचे जे काही किट येणार होते त्याचं फॉलोअप घेणं असेल. खरं तर त्यांचं पण मी यासाठी कौतुक करेन आणि आभार व्यक्त करेन की त्यांना डायलिसिस चालू आहे. आठवड्यातून दोनदा डायलिसिस त्यांना त्या ठिकाणी करावं लागतं आणि अशा परिस्थितीमध्ये जवळपास 2 ते 3 दिवस झालं आम्ही या ठिकाणी माहिती घेतोय. या ठिकाणी सभागृहाचं नियोजन असेल, लोकांना कुपन त्या ठिकाणी त्यांच्या वतीने देणं असेल, हे सर्व कामकाज करत असताना त्यांनी त्यांच्या आरोग्याची अशी परिस्थिती असताना सुद्धा एक सामाजिक भावना म्हणून आणि त्यांचं जे काही पिंड म्हणतो आपण समाजकार्याचं, त्या पिंडाला साजेसं काम त्यांनी आपल्या तालुक्यामध्ये या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याचाच परिपाक म्हणून आज जवळपास 1200 लोकांना आपण आपल्या या आवश्यक जे काही किट आहेत त्यांचं वाटप या ठिकाणी करतोय. भविष्यामध्ये सुद्धा त्यांच्याकडून अशाच प्रकारचं काम या ठिकाणी होईल अशी मी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो आणि त्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा ईश्वरचरणी मी त्या ठिकाणी प्रार्थना करतो. कारण एवढ्या लोकांचं पुण्य आणि एवढ्या लोकांची जे काही प्रार्थना आहेत त्यांच्या पाठीशी आहेत. त्यांनी अतिशय चांगलं काम या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये केलेलं आहे. हे झाल्यानंतर सुद्धा आणखीनही भविष्यामध्ये जे काही रेड क्रॉसच्या वतीने मदत त्या ठिकाणी करायची वेळ आली तर ते सुद्धा आपली जी शाखा आहे त्याकरिता तयार आहे.
इंडियन रेड क्रॉसच्या वतीनं देशाला दिशा देणारं एक काम आज या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी केलेलं आहे आणि आपण बार्शीचे तहसीलदार म्हणून गेल्या 3 वर्षापासून कार्यरत आहात. या ठिकाणी पालकमंत्र्यांनी देखील प्रांताधिकारी असतील, आपण तहसीलदार म्हणून किंवा पोलीस बांधव असतील, या सर्वांचं विशेष अभिनंदन केलं की जिल्ह्यामध्ये सगळ्यात अग्रगण्य काम आपल्या बार्शी तालुक्यातील प्रशासनाचं आहे. तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
खरं तर आपल्या संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्येच अतिशय बिकट परिस्थिती होती. अनेक तालुक्यांमध्ये तर गावाच्या गावं त्या ठिकाणी पुराच्या विळख्यात सापडलेली होती. खरं तर तो ग्रेसिंग पिरियड आपल्याला मिळाला होता. आपल्याकडे पाण्याच्या पुरामध्ये किंवा पुरामध्ये वगैरे अडकलेली अशी जास्त गावं नव्हती. त्यामुळे आमच्याकडे तातडीने पंचनामे आमच्या क्षेत्रीय यंत्रणेने त्या ठिकाणी पूर्णतः पूर्ण केलेले आहेत. आणि रेड क्रॉसच्या बाबतीमध्ये मागचा 3 वर्षांचा अनुभव पाहता अनेक ठिकाणी जे जे वेगवेगळे उपक्रम आहेत, मग ॲम्ब्युलन्स असेल, ब्लड बँकेचं काम असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून त्यांचं काम अतिशय उत्तम त्या ठिकाणी सुरू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पण त्यांचं काम असंच सुरू आहे.